नमस्कार मित्रांनो, जारण चित्रपट रिलीज झाला आणि तो बघण्याचा योग आला. जबरदस्त पिक्चर आहे. जारण हा एक मराठी पिक्चर आहे जो सायकोलॉजीवरती बेस आहे. सायकोलॉजी आणि एक थ्रिलर चा अनुभव देतो. ऋषिकेश गुप्ते यांनी याचे लेखक आणि दिग्दर्शन केलेले आहे. A and N cinemas आणि A3 events and A and N cinemas आणि A3 events and media services यांनी मिळून या चित्रपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटात अमृता सुभाष आणि अनिता दाते या मुख्य भूमिकेत आहेत. चित्रपटाची कथा एका कुटुंबाभोवती फिरते. त्यांच्या गावामध्ये एक म्हणजे जादू करणार, ब्लॅक मॅजिक करणारी एक महिला असते आणि ती महिला एका छोट्या मुलीवरती ब्लॅक मॅजिक करते. या रिलेटेड आणि याच म्हणजे सब्जेक्टला धरून हा पिक्चर तुम्हाला हे म्हणजे बघायला भेटेल. आणि एकदम जबरदस्त ऍक्टिंग, एकदम अभिनयाचा एकदम थ्रिलर असं म्हणता येईल एक अनुभव. आणि म्हणजे मराठीमध्ये खूप दिवसांनी असा एकदम जबरदस्त पिक्चर आलेला आणि खूप छान वाटलं पिक्चर बघून. एकदम जबरदस्त, म्हणजे असं एकदम असं थ्रिलर टाईप, कारण असे आपण मराठीमध्ये खूप कमी पिक्चर येतात. हिंदीमध्ये बघतो आपण, पण मराठीमध्ये असे खूप कमी पिक्चर येतात. वर्षातून एखादा पिक्चर येतो, त्यामधलाच हा एक पिक्चर आहे आणि खरंच खूप छान वाटलं.